एक मोस्ट पॉवरफुल मॅन म्हणून ज्यांचं त्या प्रभागामध्ये वर्चस्व होतं ते विजय जोशी असतील, अण्णासाहेब रोकडे असतील आणि शीतलताई मंडारी, ज्यांचं एक वर्चस्व त्या प्रभागावरती होतं. आणि हे जोशी साहेब हे शिंदे गटातून आलेले आहेत, त्यामुळे पब्लिक सब जानती है युती होणार की नाही होणार. आम्हाला सांगायची गोष्ट काय वेगळी नाही,
म्हणजे युती नाही होणार.
ती पब्लिक जाणते ना.
पण आता त्या पद्धतीने खासदारांनी सांगितलं की आमचा युतीचाच महापौर होणार, पण भाजपचा सूर फक्त भाजपचाच महापौर होणार अशा प्रकारचं आहे, यावरती
भारतीय जनता पार्टीचे कार्यकर्ते असंख्य आहेत, म्हणजे संपूर्ण देशामध्ये म्हणा जगामध्ये 11 देशामध्ये 11 कोटी कार्यकर्ते आहेत. त्यामुळे आणि या कल्याण डोंबिवलीमध्ये जवळजवळ 8 ते 10 हजार कार्यकर्त्यांची फौज या भारतीय जनता पार्टीची आहे. आणि आमची अशी इच्छा आहे ना भारतीय जनता पार्टीची कार्यकर्त्यांची की महापौर जो बसावा हा पूर्णपणे महापौर हा भारतीय जनता पार्टीचा बसावा, अशी इच्छा आहे आम्हाला.
कसं आहे की कोण कुठे प्रवेश करणार याच्या खूप चर्चा सगळीकडे चालू असतात. ज्या दिवशी जी घटना घडेल तेच खरं सत्य असतं. आज सत्य असं आहे की भारतीय जनता पक्षाचे सगळे नगरसेवक, सगळे पदाधिकारी भारतीय जनता पक्षाच्या सोबत आहेत, त्यामुळे आम्हाला तशी काही चिंता वाटत नाही. अशी जर कुठे काही घटना घडत असेल तर निश्चितपणे आम्ही त्यांच्याशी चर्चा करू शकतो. परंतु जो भारतीय जनता पक्षाचं काम करतो तो राष्ट्रहितासाठी काम करतो, त्यामुळे राष्ट्राच्या हिताच्या पेक्षा मोठं हे भारतीय जनता पक्षाच्या कार्यकर्त्याला काही कुणाला वाटणार नाही. त्यामुळे भारतीय जनता पक्षामधून सहजासहजी कुणी बाहेर पडणे ही शक्य नाही.
आणि डोंबिवलीमध्ये आपण काय?
खरं म्हणजे खासदार साहेब बोलले ते महायुतीचे घटक आहेत. आम्ही महायुती म्हणून राज्यामध्ये आणि देशामध्ये एकत्र आहोत. स्थानिक पातळीवरती या सगळ्या ज्या काही गोष्टी असतात त्या सगळ्या गोष्टी कार्यकर्त्यांचा जो काही ओढा असतो त्याप्रमाणे होत असतात. निश्चितपणे या ठिकाणी जो काही महापौर होईल तो कोण होईल हे ठरवण्याचा अधिकार या राज्याचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस साहेब, आदरणीय उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे साहेब, आदरणीय उपमुख्यमंत्री अजितदादा पवार यांच्या नेतृत्वामध्ये आणि या राज्याचे भारतीय जनता पक्षाचे प्रदेशाध्यक्ष आमचे रवींद्र चव्हाण साहेब हे एकत्र बसून ठरवतील. मला विश्वास आहे या विभागाचा निवडणूक प्रमुख मी असल्याने आणि आमचे जिल्हाध्यक्ष नंदूजी परब आम्ही सर्वजण एकत्र काम करत असल्याने आमचा हक्क, आपला अधिकार किंवा आम्हाला असं वाटतं की या ठिकाणी भारतीय जनता पक्षाचा महापौर हा बसला पाहिजे.
आज ज्यांनी प्रवेश केला ते कुठल्या कुठल्या पक्षात?
आज ज्यांनी प्रवेश केला त्यामध्ये शिंदे गटाचे आमचे विजयजी जोशी आहेत, उबाठामधून शीतलताई मंडारी आहेत आणि आमच्या RPIच्या विषयामध्ये काम करणारे आमचे अण्णासाहेब रोकडे यांचे चिरंजीव, त्यांची संपूर्ण फॅमिली यांनी सर्वांनी प्रवेश केला आणि त्या सगळ्यांच्या सोबत त्यांचे असंख्य सहकारी यांनी आज भारतीय जनता पक्षामध्ये प्रवेश केलेला आहे.
कार्यकर्त्यांना, पदाधिकाऱ्यांना आपल्या पक्षात घेतात, म्हणजे ही रस्सी ओढ फक्त महायुतीच्या अंतर्गत आहे का?
महायुतीच्या अंतर्गत नाही आहे. या ठिकाणी भारतीय जनता पक्ष असेल, शिवसेना असेल, शिंदेगट, हे दोन्ही तुल्यबळ पक्ष आहेत. त्यामुळे या दोन्ही तुल्यबळ पक्षांच्या व्यतिरिक्त दुसरा कोणताही पक्ष आम्हाला या ठिकाणी दिसत नाही आणि त्यामुळे कार्यकर्त्यांचा ओढा एकतर भारतीय जनता पक्षासोबत किंवा शिंदे गटासोबत असेल आणि त्यामुळे आपल्यालाही अशी परिस्थिती दिसते. परंतु निश्चितपणे आम्हाला खात्री आहे की लोकांचा जास्तीत जास्त ओढा हा मोदीजींच्या नेतृत्वात काम करण्यासाठी आणि देवेंद्रजींच्या नेतृत्वात काम करण्यासाठी असल्यामुळे बरेच जण हे भारतीय जनता पक्षामध्ये प्रवेश करतात.
या ठिकाणी सन्माननीय खासदार साहेब विजय जोशी यांना शुभेच्छा देतो. काही मिनिटं आपल्याला या ठिकाणी वर्षानुवर्ष हा लोकसभा मतदारसंघ, इथले असणारे सर्व कार्यकर्ते, विविध पक्षांमधील कार्यकर्ते, या सर्व कार्यकर्त्यांबरोबर गेले वर्षानुवर्ष एक मैत्रीपूर्ण असा संबंध, एक कार्यकर्त्याचा कार्यकर्त्याबरोबर असणारे, कार्यकर्त्यांचे कार्यकर्त्याबरोबर असणारे संबंध, आणि त्यामुळे गेले काही दिवस या लोकसभा मतदारसंघामधल्या सर्व प्रामाणिक कार्यकर्त्यांना सातत्याने एक कार्यकर्ता म्हणून या सर्वांना एक मैत्रीपूर्ण अशी साथ देशाचे पंतप्रधान नरेंद्र मोदीजी यांच्या नेतृत्वामध्ये आणि महाराष्ट्राचे लोकप्रिय असे मुख्यमंत्री आदरणीय देवेंद्रजींच्या नेतृत्वामध्ये तुम्हाला आम्हाला सर्वांना हा संपूर्ण महाराष्ट्र, हा कल्याण डोंबिवली महानगरपालिकेतला परिसर, या सगळ्याला एक चांगल्या विकासात्मक दिशेला न्यायचं असेल तर चांगल्या सहकाऱ्यांशिवाय, चांगल्या मित्रांशिवाय ते सहजपणे शक्य होणार नाही. आणि म्हणून मी आज विजय जोशी आणि त्यांच्या बरोबर असणारे सर्व सहकारी की जे वर्षानुवर्ष मित्रत्वाच्या नात्याने माझ्याशी जोडले गेले होते, या सर्वांना फक्त एकदाच म्हणालो की एकदा थोडासा विचार करा. आणि त्यांनी आज हा एवढा मोठा विजय जोशी असेल, त्यांच्या बरोबर असणारे सर्व सहकारी असतील, या सर्वांबरोबर 100 नाही मोरे काकू 200%, 200% आम्ही सर्वजण एक परिवार म्हणून पूर्ण ताकदीने आम्ही सर्वजण इथल्या असणाऱ्या नागरिकांच्या ज्या समस्या आहेत की ज्या समस्या आणि या समस्यांचा हल करणं ही जबाबदारी आता यानंतरच्या काळात आदरणीय या भागातील लोकप्रिय अशा आमच्या सुलभाताई यांच्या साथीने आम्हा सर्व भारतीय जनता पार्टीच्या सर्व नेते मंडळींची आहे, याची मी तुम्हाला ग्वाही देतो. आज जसा विजय जोशींनी प्रवेश केला तसाच आज माजी नगरसेविका शीतलताई यांनी सुद्धा आज पक्षावरती विश्वास ठेवून प्रवेश केलाय. त्यांनी गेल्या टर्ममध्ये अतिशय चांगलं काम या भागांमध्ये केलं आहे. त्यामुळे तुम्हीही जो विश्वास पार्टीवरती ठेवला, मी तुमचंही मनपूर्वक धन्यवाद देतो आणि आभार मानतो. या भागामधील असणारे ज्येष्ठ नेते आदरणीय अण्णांचे मी खूप, अण्णा रोकडेंचेही खूप आभार मानतो की त्यांनी पूर्ण विश्वासाने त्यांची पूर्ण पुढची पिढी आमची पुढची पिढी जसे देशाचे पंतप्रधान नरेंद्र मोदीजींच्या नेतृत्वामध्ये आदरणीय रामदासभाई हे जसे पूर्ण ताकदीने त्यांच्या पाठीशी उभे आहेत, अण्णांनी आम्हाला आश्वासित केलंय की माझ्या मुलाच्या रूपाने मी आणि माझ्या बरोबर असणारे सर्व सहकारी हे तुमच्या पाठीशी खंबीरपणे उभे राहू. त्यामुळे अण्णांचा पुन्हा एकदा धन्यवाद. प्रत्येक निवडणुकीमध्ये त्यांचा असणारा सहभाग, त्यांचा असणारा पाठिंबा आणि आशीर्वाद यामुळे हे सहजपणे शक्य होतं. परंतु यावेळेला तर त्यांनी आपल्या बरोबर त्यांच्या शुभेच्छा सुद्धा दिल्या आहेत, त्यामुळे त्यांचंही खूप खूप धन्यवाद. आपण सर्वजण मोठ्या संख्येने या ठिकाणी उपस्थित राहिलात. अनेक जण अजून ट्रॅफिकमध्ये अडकलेत, पण मलाही पुढच्या कार्यक्रमाला जायचं आहे, त्यामुळे अण्णाला संघटनात्मक दृष्ट्या आणि बाकी सर्व विषयामध्ये ज्या ज्या ताकदीने विजय जोशींना आणि ताईंना, शीतलताईंना, केतन रोकडे यांना सर्वांच्या पाठीमागे पार्टी पूर्णपणे ताकदीने उभी राहील हे विश्वास देतो. आणि आता वाजवा.